हेलो, मेरा नाम विजय मेंगानी, मैं नागपुर से बेसिकली अकाउंटिंग की प्रैक्टिस करता हूँ। बर्डी में हमारा ऑफिस है। और जनवरी दो हज़ार पच्चीस में कोई लिंक आई थी जिसमें यह दिखाया गया, जिसमें यह बताया गया था इन्वेस्टमेंट, स्टॉक मार्केट इन्वेस्टमेंट के बारे में बताया गया था। उस लिंक के थ्रू हम ग्रुप में ऐड हुए। उसके बाद कुछ दिनों बाद, आठ से दस दिन बाद पता चला कि फ्रॉड इन्वेस्टमेंट हो रहा है, कहीं गलत हो रहा है, कुछ विड्रॉल हो नहीं रहा था। तो जैसे ही हमें पता चला वैसे ही हमने साइबर पुलिस स्टेशन सदर में कंप्लेंट दर्ज कराई, जिसमें टोटल मेरा उन्नीस लाख साठ हज़ार उन्नीस लाख दस हज़ार रुपये का अमाउंट था, जो कि तुरंत ही फ्रीज हो गया कुछ ही समय में। उस हिसाब से फिर धीरे धीरे रिकवरी हुई। और आज जिस प्रकार से यह कार्यक्रम आयोजित किया गया था, गरुड़ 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 झेप, इस प्रोग्राम के दौरान हमें उन्नीस लाख दस हज़ार का टोटल अमाउंट का चेक मिला है। तो उस प्रकार उसी समय यानी पुलिस की काफ़ी मदद रही, इमीडिएटली एक्शन लिया गया और अकाउंट फ्रीज किए गए, जिसकी मैं जिसके लिए मैं आज इस कार्यक्रम का तहे दिल से सभी को धन्यवाद देता हूँ। जय हिंद.
नाव ग्रुप कॅप्टन अनिल करकरे आहे. मी एक retired Indian air force officer आहे. चार वर्षापूर्वी मी रिटायरमेंटनंतर नागपूरला सेटल झालो तेव्हा माझ्याबरोबर एक सायबर फ्रॉड झाला. एका संध्याकाळी मला स्टेट बँकच्या क्रेडिट कार्डच्या सिक्युरिटी डिपार्टमेंटचा फोन आला की तुमच्या खात्यातनं असे असे ट्रान्झॅक्शन्स होत आहेत, हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन्स होत आहेत, तर हे तुम्ही करतायत? अ, मी म्हटलं नाही, मी नाही करत आहे. तर त्यांनी ते त्या भा भागाचा अलर्ट घेऊन ते म्हणाले की आता आम्ही तुमचं कार्ड ब्लॉक करतो आहे आणि तुम्ही हा मॅटर स्टेट बँकच्या ॲपवर रेज करा. तर मॅ तिथे रेज केल्यानंतर अ, स्टेट बँकने इन्व्हेस्टिगेट करून आम्हाला सांगितलं की हे आमचा फॉल्ट नाही आहे, तुमच्यामुळेच घे- झालं असेल, कारण अ, आमच्याकडनं काही असं ऑथरायझेशन नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर माझ्या बायकोच्या मित्रांनी म्हटलं की तुम्ही सर असं थांबू नका, नागपूर सायबर सेल पोलीसकडे जा आणि तिथे तुमची कंप्लेंट रजिस्टर करा. तिथे गेलो, एक तिथे एक अ, पोलीस इन्स्पेक्टर अमोल दोंड नावाचे व्यक्ती होते, त्यांनी सगळी माझी मदत केली आणि कंप्लेंट रजिस्टर करून मला सांगितलं आता तुम्ही घरी जा, ह्याचं मॅटर आम्ही करून बघून घेऊ. तर काही आठवड्यातच आम्हाला परत र रिवर्ट आले from State Bank credit card की आमच्या इन्व्हेस्टिगेशन आणि सायबर पोलीसच्या अ, माहितीप्रमाणे आम्हाला कळलं की हा तुमचा फॉल्ट नाही आहे आणि तुम्ही अ, तुम्हाला आम्ही टेम्पररी क्रेडिट देतो तुमचे जेवढे झालेले लॉसचे ट्रान्झॅक्शन आहेत. तर ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर एका महिन्याच्या आत मला परत मेसेज आला की हे सगळे जे टेम्पररी होते आता ते परमनंट तुमच्या खात्यात परत आले आहेत, तुमचा जेवढा लॉस झाला होता तुमचे सगळे पैसे परत. तर मला अ, ब- नागपूर सायबर सेलसाठी खूप अ, मोठा आभार व्यक्त करायचा आहे.
अ, गरुड दृष्टीची कशी मदत झाली तुम्हाला?
गरुड दृष्टी नव्हती तेव्हा, गरुड दृष्टी आत्ताची नवीन आहे, जुनंच
सायबर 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 सेलची.
आणि हे जे काय झालं ते सगळं व्हिएटनामीज डॉंगमध्ये झालं.
सायबर सेल होतं.
आणि जेव्हा आम्ही झोपलेलो होतो रात्री, पटापट पटापट तीन चार सगळे असे करून आमच्या यांच्या खात्यामधनं सगळे निघाले पैसे while we were sleeping, without giving any O T P, without us knowing also. तर आम्हाला हे कळलं जेव्हा एस बी आयने आम्हाला कॉल करून विचारलं की तुम्ही लोक पैसे देताय का. Thank you so much Nagpur cyber cell.
आता आता नेमकी किती रुपयाची तुम्हाला अमाऊंट मिळाली आहे?
आता आमची full वन पॉईंट सिक्स लॅक्स गेले तेवढेच परत आले.
सगळे मिळाली, पूर्ण फुल. हां, केले ते पूर्ण सगळे मिळाले आम्हाला.
किती आभार व्यक्त करा नागपूर पोलिसांचे.
ओ thanks thanks to Nagpur cyber cell, really खूप खूप एफिशियंट आणि फटाफट त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली.
<laughs> ते तर व्हेरी एफिशियंट.
आणि दुसरं कारण की वन एक सिटीजनला अवेअरनेस पाहिजे की तुम्ही कोणीही कुठला कॉल आला तर घ्यायला नको आणि त्याच्यावर तुम्ही काही ओ टी पी किंवा काही त्यांना द्यायला नको. जर हे आम्ही काही केलं असतं तर हे पैसे आम्हाला मिळाले नसते, पण कारण की आम्ही काही त्याच्यात केलं नव्हतं म्हणून हे पैसे आम्हाला त्यांना देता आले आणि त्यांनी खूप लवकर याचा तपास लावला आणि फटाफट हे सगळं काम झालं. Thank you so much.
अ, तुमचं नाव?
I am Missus Rajmani Ajay Joshi, wife of Colonel Ajay Joshi, uh, a war veteran, Kargil war veteran. He's no more.
काय झालं होतं तुमच्यासोबत? फ्रॉड झाला होता आणि नेमकं आता कस किती amount?
I underwent a scam of thirty lakhs and uh, means I immediately informed the cyber cell and they helped me to get it back. I provided all the information, all the proofs and uh, the names of the culprits who had uh, undergone the scam, who had taken the, who were the scamsters. So that was all free, frozen, and all over India the money had gone, but it was all frozen and they re- recovered it back. And I got my money in May itself.
Right.
They, all the culprits were caught and like all the money was frozen and everything.